आज दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस आम्ही झ कालच संध्याकाळी तालुका नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे आणि इथं तर आम्ही पुढे येऊन ही मैया वाहते तर हिच्यामध्ये स्नान केलंय. पूजाचे साहित्य पूजा मांडली आहे. पुढील प्रवासासाठी इथून निघत आहे. आम्ही जळगाव तालुक्यामध्ये चाल चालतोय, नंदुरबार जिल्हा, आणि असे डोंगर चढतोय. हे बाबाजी असे आमच्यासोबत चालतायत. नर्मदे हर. आपण बघू शकता वरती डोंगरावरती ह्या मुली पाणी घेऊन येत आहेत, परिक्रमावासियांना पाणी पाजतायत. बघू शकता असा हा निसर्गरम्य दृश्य. ही अशी ही खाडी, खालीून ती मैया वाहते, ती मैया खाली वाहते, खळखळ आवाज येतोय. वरती डोंगर. ये आश्रम का नाम बताओ.
तो धावड़ी धावड़ी पाड़ा आश्रम बोलते, गांव भाबरी है.
भाबरी गाव, धावडीपाडा आश्रम, धडगाव.
हाँ, धड़गांव तालुके में आते, जिला नंदुरबार.
हम्म, हम्म. तर आपण इथंही खप्पर खप्परमालच्या डोंगराच्या पायथ्या, हां हां तो खप्परमालच्या पायथ्यावर हा आश्रम आहे.
हाँ, खप्परमाल आखिरी पहाड़ है.
खूप सुंदर अशी सेवा आणि मागे बघतो तर खूप असा सुंदर असा डोंगर आणि आम्ही आता हा चढणार आहे. खूप खतरनाक असा पहाड. मागचा पाच किलोमीटर आश्रम होता. हा शॉर्टकट रस्ता आहे, हा रोड मार्ग गेला आहे. तर हा खप्परमालला आठ किलोमीटर लागतो आणि हा जो आहे हा दोन किलोमीटरच आहे. आपण बघू शकता मी असं खालून वर चढतोय. खूप उंच अशी चढाई, यार, खूप उंच असं शिखर आहे हे. कदाचित महाराष्ट्रातलं हे सगळ्यात उंच आणि सगळ्यात मोठं शिखर परिक्रमा मार्गामधलं खप्परमाल. खूप उंच अशी चढाई आपण बघताय. खोलवरून आलोय आणि नीट अशी झाडी, नीट अशी खडी पहाड आणि मागं बघू शकता खूप उंच असा पहाड आहे. आम्ही धावडीपाडा भाबरी, तालुका जळगाव, जिल्हा नंदुरबार येथून जो, पण हा रस्ता इतका खतरनाक आहे, तुम्ही जर खाली घसरले तर खोल खाई, तुम्ही जर ह्या रस्त्यावरून सटकले तर खोल खाई आहे. आणि सोबत वर निघताना पाणी सोबत ठेवा, जेणेकरून शरीरातून घाम खूप निघतोय, पाणी सोबत लागतंय. असे रस हा रस्ता आहे, पूर्ण जंगल, पूर्ण झाडी आणि वर दिसतंय ते वर वरती चाललोय आम्ही. खूप उंच असं हा डोंगर आहे. तर परिक्रमावासी यांनी जे वयस्कर असतील त्या परिक्रमावासी यांनी हा रस्ता निवडू नये. आपण बघू शकता हा रस्ता घसरलं तर खाली खोल खाई आहे आणि आम्ही असं सारखं वर चालतोय.
आपण बघू शकता अशापणे अशा प्रकारे शूलपाणीच्या झाडीतील खप्पर माल आम्ही चढतोय. खूप उंच अशी चढाई आहे. खोल खोल अशा दऱ्या आपण बघू शकता खाली खोलवरती आणि खूप सांभाळून चढाई करावी लागते. थोडं बी घसरलं तर खतरा. आपण बघू शकता इथे बघू शकता अशा प्रकारे ही खाई आहे. अशा प्रकारे हे डोंगर आम्ही चढतोय. हे खाई बघू शकता एकदम जवळ आहे आणि इथून जरा घसरलं तर नर्मदे हर बघू शकता आपण. आणि इकडून जे खालून आलोय आम्ही तर तो हा रस्ता अजून याच्यावरती दुसरा अजून डोंगर आहे, ते डोंगरसुद्धा आम्हाला सर करायचा आहे. हे आलोय आम्ही खालून आणि आत्ता मी तुम्हाला जी खाई म्हटलं तर ती खाई ही आहे. इथून डायरेक्टली हा पगदंडी आणि गेलंय तर खूप खोलवरती सापडायचं नाही असं. आणि हा मागून आलेला रस्ता पूर्ण डोंगर कपार आहे. खूप कठीण असा रस्ता आहे आणि मैया आम्हाला चढवते, आम्हाला चालवते. आणि वरती अजून आम्हाला असा हा डोंगर चढायचा आहे. शूलपाणीतला सगळ्यात उंच डोंगर आहे आणि आम्ही निवडला तो शॉर्टकट रस्ता असा आहे. सीताराम नर्मदे हर. आणि हे फक्त माईसोबत असल्यामुळं आम्ही हे सगळं सर करू शकतो. ही वर येत आहेत. खूप कठीण अशी चढाई.
सर्वात कठीण टप्पा खप्परमाल.
नर्मदे हर. आता परत आम्हाला असं वर चढायचं आहे. बघू शकता आपण ही चढाई आम्ही चढतोय. बघू शकता ही चढाई आणि खाली बघताय तर हा रस्ता घसरलाय. तर सीताराम मागे बघू शकता आपण खूप उंच अशी चढाई आहे आणि समोर आपण बघू शकता समोर पण परत हा निसर्गाचा सुंदर असा नजारा खप्परमालच्या झाडीमध्ये. आणि आमच्यासोबत चालतायत हे बाबाजी, मैयाने पाठवलेले बाबाजी. आणि इथून जर पाय सटकला तर बघू शकता आपण ही चढाई आहे, आम्ही चढतोय.
आणि परिक्रमेचा आनंद घेतोय. बघू शकता हे सगळे डोंगर्स आहे जो शूलपाणीच्या धारीमधले. मागं आपण बघतायत तर खूप सारं धुकं आणि इकडे सुद्धा बघू शकता खूप सारे डोंगर, खूप सारी चढाई. आम्हाला ही चढाई चढ करायची, सर करायची. आता चा डोंगर चढतोय. ही बघा अशी खाई, खूप खोलवरती खाई आहे. आणि हा डोंगर आपण मागे बघू शकता अशा प्रकारे बाबाजी येत आहेत. नर्मदे हर असा रस्ता आणि हे मागचे डोंगर खूप खतरनाक असा डोंगर आहे. आपण बघू शकता आम्ही शूलपाणीची झाडी चढतोय. खोलवरती असा रस्ता, आम्ही डोंगर चढून वर आलोय. तर आपण खप्परमाळ चढून आल्यावर महाराष्ट्रामध्ये खप्परमाळवरती हा उत्तम स्वामीजी महाराज यांचा आश्रम आहे. अशा प्रकारे खप्परमाळ येथे हा डोंगर आणि बाबाजी मागून येत आहेत. पुढे चालतोय तो रस्ता. हा जो आश्रम आत्ता आम्ही इथं भोजन प्रसादी घेतली, तर येथे सुद्धा खूप उंच उंच पहाडी आहे. जंगलामधून उतरताना अशी ही पहाडी लागते आणि हा सुंदर वाहताना हा छोटासा झरणा, खूप गोड पाणी आहे याचं, तो रस्ता आहे. आणि हा सुद्धा असे दिसतोय. तर हे शूलपाणी झाडीतील हे असे रस्ते आम्ही खाली उतरतोय. बघू शकता असे टर्न, हे वरून आलोय, परत असा टर्न घेऊन खाली जातोय, परत पुढं टर्न घेऊन खाली उतरतोय आणि तो खाली असे सारखे सारखे खाली खाली असे रस्ते आहेत. आता बघू शकता हा छोटासा झरणा मागे वाहतोय. माझं कमंडलूतलं पाणी संपलं होतं. जेव्हा तुम्ही डोंगर उतरून चालताय तर शरीराला पाणी हे कमी होत चालतंय. तर हा छोटासा झरणा वाहत होता. या झरण्यावरती मी आता पाणी घेतलंय आणि पाणी पिवलं, खूप असं गोड आणि खूप सुंदर असं पाणी होतं. तर बघू शकता आपण अशा प्रकारे आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात परिक्रमेमुळे जायला मिळते. खूप सुंदर वातावरण आहे.
आज दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस. आपण बघू शकता हा रोड हा रोड आहे आणि हा रोडवरून हा झरणा मागे आणि पुढं जायचा तो तो असा रस्ता खूप उंच अशी येत तो झरणा येतोय. तो बघू शकता आपण, उंचावरून पडतंय ते पाणी, आवाज येतोय. हे पावराजी आहेत. नर्मदे हार. तर इथं सुद्धा आपण थांबू शकतो. इथं पण आश्रमाची सुविधा आहे. पिछले बार आए थे आपके पास. हाँ, यहाँ कुछ थे, कुछ अंदर थे, तो मैं उसको बोलते जा रहा था, यार यहाँ रुके थे एक बार. तर तो भवाना आणखीन चढायचा आहे. उतरून खाली येतोय आणि हा एक स्पॉट आहे परिक्रमावासियांना कपडे धुण्यासाठी, आंघोळी वगैरे करण्यासाठी. इथं बरेच परिक्रमावासी हे आंघोळ वगैरे करून कपडे धुवून वाळवत आहे. आता कपडे वाळवले ते निघून जाते आणि आपण बघू शकता अशा प्रकारे हा एक चांगला स्पॉट आहे, चांगला दगड आहे. आपल्याला बघता येईल हा उंच असा भमाने डोंगर. अशा प्रकारे बघू शकता इथं भमानेला येताना हा एक छोटासा झरणा आहे. खूप छान असे दगड आहेत. इथून जे पाणी वाहत आहे, इथे सुद्धा आपला कपडे धुण्याची एक चांगली व्यवस्था इथे आहे. खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. बघा, ते दिदी तिकून पिण्यासाठी पाणी आणतात आणि ह्या लोकांना हेच पाणी पिण्यासाठी आहे. आपण इथे थांबू शकतो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडा वेळ राहू शकतो.